महाराष्ट्राच्या राजकारणात दसरा मेळाव्याच्या निमित्ताने धुरळा नव्हे तर चक्क चिखलफेक पाहायला मिळाली. सर्वांचं लक्ष लागलं होतं ते राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीकडे. शिवाजी पार्कवर उद्धव ठाकरेंच्या भाषणात युतीची मोठी घोषणा होईल असं त्यांच्या समर्थकांना वाटत होतं, पण तसं काहीच झालं नाही. युतीची गाडी दसऱ्याच्या मुहूर्तावर सुटण्याऐवजी युती आधीच ती ब्रेक झाली, कारण युतीच्या घोषणेपूर्वीच मुंबईच्या महापौर आणि स्थायी समिती अध्यक्षपदावरून जोरदार रस्सीखेच सुरू झाले. काय आहे हा नवा बॉम्ब? राज ठाकरे युतीला का टाळतायत? चला पाहूयात. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. दसऱ्याच्या दिवशी शिवाजी पार्कवर उद्धव ठाकरे यांनी आपल्या भाषणात राज ठाकरेंना सोबत घेण्याबाबतची स्पष्ट घोषणा केली नाही. त्यांनी फक्त इतकंच म्हटलं की मराठीच्या मुद्द्यावर आम्ही एकत्र आहोत, एकत्रच राहू. युती झाली किंवा युती करणार असं ठोस विधान त्यांनी केलं नाही. याचं मुख्य कारण म्हणजे राज ठाकरे यांची भूमिका अजूनही गुलदस्त्यातच आहे. युतीची घोषणा होईल अशी चर्चा असतानाही राज ठाकरे शिवाजी पार्कच्या जवळ घर असूनही मेळाव्याला हजर राहिले नाहीत. यावरून हे स्पष्ट होत आहे की राज ठाकरे अजूनही वाट पहा आणि अंदाज घ्या या भूमिकेत आहेत. राज ठाकरेंची ही संदिग्ध भूमिका का? कारण दोन आहेत. पहिलं म्हणजे जागा वाटपाचा तिढा. ठाकरे गट आणि मनसे या दोन्ही पक्षांना एकसारख्याच मराठी बहुल मतदारसंघात इंटरेस्ट आहे. मागच्या वेळेस शिवसेनेनं जिंकलेल्या जागा मनसेला हव्या असू शकतात. हा जागा वाटपाचा तिढा सुटल्याशिवाय राज ठाकरे युतीला वचन देणार नाहीत. आणि दुसरं म्हणजे भाजप सोबतचे संबंध. राज ठाकरेंचे भाजप आणि त्यांच्या नेत्यांशी असलेले वैयक्तिक संबंध देखील या निर्णयावर परिणाम करतायत. भाजपला वाटतंय की ते अजूनही राज ठाकरेंना उद्धव ठाकरेंबरोबर जाण्यापासून रोखू शकतात. या परिस्थितीत गमावण्यासारखं उद्धव ठाकरेंकडेच अधिक आहे. राज ठाकरे इप्सित हिस्सा मागणारच आणि तोपर्यंत ते वेट अँड वॉचची भूमिका घेणार. यामुळे युतीची घोषणा होण्याआधीच मुंबई महापालिका निवडणुकीचं वातावरण तापलंय. हिंदी सक्तीच्या विरोधात ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर हालचालींना वेग आला, पण आता खुद्द महापौर आणि स्थायी समितीच्या अध्यक्षपदावरून रस्सीखेच सुरू झाले. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी काही दिवसांपूर्वी मुंबईचा महापौर शिवसेनेचाच होणार असा विश्वास व्यक्त केला होता. तर आता मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी थेट घोषणा केली की मुंबईचा महापौर मराठीच होणार आणि मनसेचाच होणार. यावर ठाकरे गटाच्या नेत्या किशोरी पेडणेकर यांनी सारवासारव करत कार्यकर्त्यांच्या जिद्दीने लढायला प्रोत्साहन देण्यासाठी प्रत्येक पक्ष असा विश्वास देतो असं म्हटलंय. पण खरं सांगायचं तर युती होण्यापूर्वीच महत्त्वाच्या पदांवरून असे जाहीर दावे होणं हे महाविकास आघाडीच्या एकजुटीसाठी धोक्याची घंटा आहे. युती झालीच तर महापौर कोणाचा, स्थायी समितीचे अध्यक्षपद कोणाकडे, यावर आता ठाकरेंच्या युतीचं भवितव्य अवलंबून आहे. भाजपने एकीकडे महायुती होणार असल्याची घोषणा केली तर दुसरीकडे ठाकरे बंधूंच्या युतीत हे अंतर्गत वाद सुरू आहेत. याचा फायदा भाजप आणि शिंदे गटाला नक्कीच होणार आहे. ठाकरे बंधूंची युती होण्यापूर्वीच जर महापौर पदावरून एवढी रस्सीखेच सुरू असेल तर भविष्यात जागा वाटपाचा आणि इतर पदांचा तिढा कसा सुटणार? केवळ मराठीच्या मुद्द्यावर ही युती भाजप शिंदे गटाच्या महायुतीला आव्हान देऊ शकेल का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.